तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे niagara falls, कॅनडातला सगळ्यात मोठा टुरिस्ट स्पॉट. तर बॅक साईडला जर तुम्ही बघितलं, हा युएस साईडचा niagara falls आहे आणि लेफ्ट साईडला बघितलं तर कॅनेडियन साईडचा niagara falls आहे. तर हा जगातला सगळ्यात मोठा waterfall म्हणून कन्सिडर केला जातो. नायगरावर बऱ्याच गोष्टी बघण्यासारख्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी दाखवणार आहे या पाच ते दहा मिनिटाच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. केवढ्या आतपर्यंत बोट घेऊन गेलेत बघा. या बोटीत आपण जाणार आहे. खतरनाक फील येते. Complete one eighty degrees fall पडायला लागलाय आणि तुम्ही बरोबर फॉलच्या मध्ये आहे. एकदम खवळलेलं पाणी आहे. Just wait and watch.
तर दोन हजार रुपये साधारण तिकीट आहे आपल्याला बोटीतून आत जायचं असेल तर. त्या लोकांनी आपल्याला लाल कलरचा रेनकोट दिला आणि आम्ही लाईनमध्ये उभारलो. भरपूर लोक होती, कंप्लीट गचागच ती बोट भरलेली होती. तर फायनली आम्ही बोटमध्ये बसलो आणि जेव्हा बोट चालू झाली त्यांना तेव्हा त्यांनी आम्हाला पहिल्यांदा यू एस साईडच्या फॉलजवळ नेलं. तर मस्त होता फॉल त्यांचासुद्धा, पण कॅनडाच्या फॉल्सला पर्याय नाही राव. आता जसं जसं जवळ जाईल तसं तसं आम्हाला लक्षात आलं की यार केवढा मोठा waterfall आहे, अनबिलिव्हेबल, लिटरली अनबिलिव्हेबल. जसं तुम्ही जवळ जात जाईल तसंच आम्हाला भीती पण वाटायला लागलेली, कारण का पाण्याचा फ्लो एवढा खतरनाक होता, you guys will not believe. तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघा केवढं पाणी खवळलंय, केवढं पाणी खवळलंय, इन्सेन. जर कोणी चुकून पडलं तर मग घंटा सापडते डायरेक्ट, ते जे नदीवर लाकडं सापडते. तर सगळ्या साईडने फॉल बघून घ्या, किती मोठा फॉल आणि वन एटी डिग्रीजमध्ये फॉल व्हायला लागला. पाणी खालचं बघा किती खवळलं, इन्सेन यार, इन्सेन. तर साधारण पाच सात मिनटं त्यांनी बोट तिथं थांबवली. त्यानंतर यू टर्न मारला आणि म्हटलं इतने पैसे में इतनाच मिलेगा, आणि मग आम्हाला परत बॅक साईडला आणून सोडलं.
हा जो ब्रिज आहे हा रेनबो ब्रिज म्हटला जातो या ब्रिजला. तर लेफ्ट साईडला ही कॅनडा आहे आणि राईट साईडला युएस आहे. तर तो कनेक्टिंग ब्रिज आहे. मेन जो फॉल्स आहे आपला कॅनडाचा niagara falls, तिथपर्यंत तुम्ही असं बाय वॉक जाऊ शकताय. तुम्हाला सगळी लोक दिसतील. फॉल्सच्या साईडनं आपण चालत चाललेलो असतोय. मस्त आहे वॉक, एक नंबर वॉक आहे. असे किती गर्दी बघितले, किती लोक चालत चाललेत. ट्रॅफिक पोलीस कॅनडामध्ये शक्यतो बघायला मिळत नाहीत, तर नायगरा फॉल्सवर बघायला मिळत आहेत, कारण काही एवढे टुरिस्ट आहेतच. जत्रा आहे कम्प्लीट, कुंभमेळा. किती लोक आहेत बघितले काय.
हा जो स्पॉट आहे हा आहे बिहाइंड the falls. इथे सुद्धा आपण जाणार आहे. किती जवळून तुम्हाला फॉल दिसतोय बघा. लिटरली तुम्ही साईडला आहे फॉल्सच्या आणि एवढा व्हॉल्यूम आहे की विचारू नका. तर आता आपण जाणार आहे जर्नी बिहाइंड the falls बघायला. तर तुम्ही बॅक साईडला बघितलं तर त्याची एंट्रन्स आहे आणि मगाशी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं की फॉल्सच्या साईडला जी लोक सगळी उभारलेली तिथं आपण जाणार आहे. खाली टनल आहे, तिथून खाली बरंच चालत जायला लागतंय, बरेच फ्लोअर खाली आहे आणि तिथून गेल्यानंतर तुम्हाला तो जर्नी बिहाइंड the fall दिसतोय. एक नंबर जागा आहे ती. Let's see. जादू जादू. पंचवीस फूट खाली आपण आलेलो आहे आणि अशा टनल मधून आपण चाललोय. बरंच आत कंप्लीट शिवाजी महाराजांच्या काळातलं भुयार असल्यासारखं वाटायला लागलंय. आपल्या बॅक साईडला दिसतोय हा आपला niagara falls आहे आणि आपण एकशे पंचवीस फूट खाली आलोय. खतरनाक फ्लो आहे पाण्याचा, पर्याय नाही फ्लोला. एक नंबर एक्सपिरियन्स आहे. डेफिनेटली आयुष्यामध्ये एकदा तरी नायगरा फॉल्सला आलं पाहिजे. जर तुम्ही कॅनडामध्ये नसाल असाल तर डेफिनेटली एकदा व्हिजिट करा, because this is the best experience. तर या झँगपँग स्ट्रीटचं नाव आहे niagara falls वरच्या Clifton Hill. He this is the one of the happening street on Niagara Falls. तर तुम्हाला मी दाखवत जाईन की कसा विषय आहे. मग आर्ट बघितला काय सगळीकडे आईस्क्रीमची दुकानं, one of the busiest street. This is one of the biggest fun place आहे नायगराला. तर laser tags, mirror maze, haunted house, आता खूप काय काय तुम्हाला बघायला मिळणार इकडे. आम्ही काही ठिकाणी जाणार आहे, तुम्हाला दाखवतो आत गेल्यानंतर. नायगरा फॉल्सची जन्नत तुम्हाला दाखवतो. बॅक साईडला बघितलं तुम्ही तर जायंट व्हील आहे, तिथं वर गेल्यानंतर तुम्हाला नायगरा फॉल दिसतोय. परत इकडे बॅक साईडला बघितलं तर ही स्ट्रीट म्हणजे कम्प्लीट स्वर्ग आहे, कम्प्लीट झँगपँग स्ट्रीट आहे. बऱ्याच प्रकारचे गेम्स खेळायला आहेत, फन मेज आहेत, लेझर टॅग्स आहेत.
गर्दी एक नंबर असते. आईस्क्रीमची दुकानं म्हणा किंवा रेस्टॉरंट म्हणा, एक नंबर असलं वाईब येते की नाही तुम्हाला सांगतो. एवढी गर्दी असते, सगळी लोक दंगा करत फिरत असतात. फॅन्सी कार घेऊन सगळी लोक सुद्धा ड्राईव्ह करत असतात. माकड बघा, Godzilla, not Godzilla, gorilla. Fun fun street आहे, खूप खूप फन स्ट्रीट आहे. तर असे सुविनियरचे शॉप सुद्धा आहेत. आणि हा माणूस बघा, बिल्डिंग पडल्या आणि माणूस वर खाली करायला लागला. तर आता आलेलो आहे आत आम्ही फन प्लेस गेमिंगला. हजारो प्रकारचे गेम्स आहेत, सगळे गेम्स आम्ही खेळून. तर पहिला आपण गेम खेळणार आहे मिरर मेज. ही त्याची एंट्री आहे आणि खालच्या साईडला लेझर टॅगचा सुद्धा गेम आहे, जे तुमच्याकडे जॅकेट असणार आणि लेझरच्या गन असणार. It's going to be fun.
हे कंप्लीट मिररचा भुलभुलैया होता. सगळ्या साईडने मिरर्स, तुम्हाला कुठं कळत नव्हतं कुठं जायचं. दोन तीनदा आरशाला जाऊन धडकलो राव, टन्नू आला. त्यानंतर हा होता लेझर मेज गेम. तर जेम्स बॉन्डच्या पिक्चरमध्ये कशा लेझर्स असतात चोरी करायला गेल्यानंतर, तसे लेझर होते आणि तुम्ही एका साईडून दुसऱ्या साईडला पास व्हायचं आणि त्यानंतर तुमचा टाईम ते काउंट करणार. आणि हा अजून एक भारी गेम होता, जिथं लाईट लागले तिथं जाऊन तुम्ही बुक्क्या मारायच्या आणि लाईट घालवायची. त्याला शूटिंग करायच्या वेळेला काय कॅमेराच पडला, सगळा मूड ऑफ झाला. आत्ता बघितला व्हिडिओ तर तुम्हाला राईट साईडच्या कोपऱ्यात मी दिसीन, इकडे तिकडे पळायला लागलो लाईटचं बटन दाबायला. आणि हा गेम आहे लेझर टॅग. तर बेसिकली तुम्हाला जॅकेट आणि गन दिलेली असते आणि तुम्ही एका फील्डवर असताय आणि अपोजिशन पार्टीला तुम्ही लेझर मारून, बेसिकली गोळी मारून त्यांना डेड करायचं. कंप्लीट जुन्या आठवणी ताज्या झाल्या जेव्हा आपण कॉम्प्युटरवर सी एस गेम खेळत होतो तेव्हाच्या. अँड अशा प्रकारे आपल्या नायगरा ट्रिपचा एंड झालेला आहे. अशाच छान व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा आणि लाईक तर नक्कीच करा. Thank you.